राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री निरंजन महाराज मौजे वडगाव यांचं चरित्र. यांचा जन्म पौष शुद्ध प्रतिपदा शके अठराशे तेवीस म्हणजेच शुक्रवार दिनांक दहा जानेवारी एकोणीसशे दोन आणि निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य सप्तमी शके एकोणीसशे एकोणीस म्हणजेच रविवार दिनांक एकवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात कौलापूर हे गाव आहे. या गावाचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आहे. हे मंदिर प्राचीन आहे. अशा या कौलापूर गावात श्री बडेसाहेब बहुरूपी म्हणजेच हिरेकुडी या नावाचे सतशील गृहस्थ राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव फातिमा होतं. श्री बडेसाहेब हे जातीनं मुसलमान असले तरी ते सच्चे शिवभक्त होते. त्यांचा परंपरागत बहुरूपी म्हणजे सोंग आणून उपजीविका करणं हा व्यवसाय होता. या दाम्पत्याला बरेच वर्ष पुत्रप्राप्ती होत नव्हती, त्यामुळं दोघे चिंतित होते. अशातच एक दिवस कौलापुरात पिरान पीर सुबहानी या नावाचे अवलिया संत आले होते. त्यांच्या दर्शनास आपण जावं आणि त्यांना प्रार्थना करून पुत्रप्राप्तीची मनातील इच्छा प्रकट करावी असा विचार या उभयतांच्या मनात आला. त्याप्रमाणे हे दोघं त्यांच्या दर्शनाला गेले, नमस्कार केला आणि पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून त्यांच्याकडे कळकळून विनंती केली. यावेळी श्री पिरान पीर म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, थोडा काळ जावा लागेल, पण पुत्रप्राप्तीची तुमची इच्छा पुरी होईल आणि तो आपल्या कुळाचा उद्धार करेल, असा आशीर्वाद दिला. आणि या आशीर्वादानुसार पौष शुद्ध प्रतिपदा शके अठराशे तेवीस म्हणजेच दिनांक दहा जानेवारी एकोणीसशे दोन या दिवशी सकाळी सव्वा सात वाजता कौलापूर इथं एक पुत्ररत्न अवतीर्ण झालं. या मुलाचं नाव श्री बंडूसाहेब ठेवण्यात आलं. हा बंडूसाहेब म्हणजेच आमचे श्री निरंजन महाराज होत.
श्री निरंजन महाराजांचं कौलापूर इथं प्राथमिक शिक्षण सुरू असतानाच त्यांचे वडील श्री बडेसाहेब यांना अकाली देवाज्ञा झाली. लहान वयातच पितृछत्र हरवल्यानं त्यांच्या आईनं त्यांचा सांभाळ केला आणि लहान वयातच पितृछत्र हरपल्यानं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं आणि त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी पडली. त्यांनी वडिलांचा जो बहुरूपीचा व्यवसाय होता तो सुरू केला. याबरोबरच श्री निरंजन महाराजांना तालमीचा छंद होता, त्यामुळं त्यांची देहयष्टी अत्यंत सुदृढ होती. ते पूर्ण शाकाहारी होते. श्री निरंजन महाराज आपल्या बहुरूपी व्यवसायाकरता एका गावाला गेले. हे सोंग नाट्य बघण्यासाठी एक लहान शाळकरी मुलगा आलेला होता. त्याच्या मनात विचार होते, त्यामुळं तो चिंतामग्न होता हे श्री निरंजन महाराजांनी ओळखलं. ते त्याच्या जवळ गेले आणि त्या मुलाची प्रेमानं चौकशी करून त्याला धीर द्यायचा प्रयत्न केला. श्री निरंजन महाराजांनी त्या मुलाला विचारलं, तू शाळेत नाही का गेलास? शाळेत न जाता तू इथं सोंगनाट्य बघायला आलायस का? हा प्रश्न ऐकल्यावर तो मुलगा म्हणाला, माझी घरची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. शाळेची फी भरण्या इतकेही पैसे माझ्याजवळ नाहीत. हे ऐकून महाराजांचं हृदय द्रवलं आणि म्हणाले, तू काळजी करू नकोस, तुझ्या फीची व्यवस्था होईल. याप्रमाणे श्री महाराजांनी त्या गावात सोंग नाट्य उत्तम रीतीने वठवलं आणि भरपूर पैसे गोळा केले. त्या मुलाला बोलावलं आणि त्याच्या हातावर शाळेतील फीचे पैसे ठेवले. खरं तर श्री निरंजन महाराज आणि तो मुलगा समवयीन, पण त्यांची कृती सर्व समाजाला काहीतरी ठसवून गेली. श्री निरंजन महाराज हे सुदृढ शरीराचे आणि लहान वयातच व्यवसाय चांगल्या प्रकारे चालवू लागले हे त्यांच्या नातेवाईकांना बघवलं नाही आणि त्यांनी श्री महाराजांच्या विरुद्ध कटकारस्थान रचलं. त्यातील एकानं श्री महाराजांच्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार केला. महाराज गंभीर जखमी झाले, पण त्यातून ते बचावले. आपल्या जीवाला धोका आहे हे बघून त्यांनी गाव सोडण्याचा निश्चय केला. बहुरूपी व्यवसाय असला तरी त्यांच्या मनात ईश्वरभक्ती रुजू लागली. आत्मज्ञान संपादन करावं असाही विचार त्यांच्या मनात घोंगावू लागला.
आत्मज्ञानप्राप्तीसाठी सद्गुरू कृपा आवश्यक असल्यानं सद्गुरूंचा शोध घेऊ लागले. शोध करता करता आडी तालुका चिकोडी इथल्या अडीमल या डोंगरावर पट्टीवाले नामक एक साधुपुरुष आले आहेत असं कळलं. त्यांच्या दर्शनासाठी ते गेले. साधुपुरुष ध्यानावस्थेत होते. त्यांच्यासमोर महाराजांनी एक अभंग म्हटला. अभंग ऐकून साधूंचं ध्यान उत्थापन झालं. साधू म्हणाले, आत्मज्ञान व्हावं म्हणतोस, पण ओंकाराच्या उत्पत्तीतील गमक तुला माहिती आहे का? हे ऐकून निरंजन महाराजांनी आकार उकार मकार मात्रेतला अनुस्वार यांचा गर्भितार्थ साधूंपुढे कथन केला. हे ऐकून साधूंनी तुझ्या हातून मोठं कार्य होईल असा आशीर्वाद दिला आणि सांगितलं की ज्या पंथामध्ये शांभवी मुद्रा आहे त्या पंथातील संप्रदायातील सत्पुरुषाकडून अनुग्रह घे आणि हा गुरु तुला लवकरच भेटेल असा आशीर्वाद दिला. या आशीर्वादाप्रमाणे शिरगूर तालुका रायबाग इथल्या शिवयोगी परमपूज्य श्री कळमेश्वर महाराज या विभूतींची भेट झाली. हेच आपले सद्गुरू आहेत अशी मनोमन खात्री पटली आणि श्री निरंजन महाराजांनी श्री कळमेश्वर महाराजांचे पाय धरले आणि कृपायाचना केली. त्याप्रमाणे परमपूज्य श्री कळमेश्वर महाराजांनी श्री निरंजन महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला आणि अनुग्रह दिला आणि शांभवी मुद्रा दिली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्री निरंजन महाराज हे साधना करू लागले. बरेच दिवस घर सोडून झाले होते. त्यांना आपल्या आईची आणि घराची आठवण झाली. पण गेल्यावर आपल्याला आपली आई काहीतरी रागानं बोलेल या चिंतेनं ते त्रस्त झाले. ते परत श्री कळमेश्वर महाराजांकडे गेले तेव्हा त्यांनी तू घरी जा, आई आणि नातेवाईकांना भेट असं सांगितलं. त्यानुसार ते आपल्या आईच्या घरी परत गेले. श्री निरंजन महाराजांना एकोणीसावं वर्ष लागलं आणि त्यांचा जन्नतबी या मुलीशी विवाह झाला. यानंतर यथावकाश त्यांना तीन मुलं आणि दोन कन्या झाल्या, पण परमार्थाची ओढ मात्र नित्य होती. परमपूज्य श्री निरंजन महाराज मौजे वडगाव यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.